यवतमाळ वाशिम लोकसभेच्या उमेदवारीचा अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू असताना अपक्ष उमेदवार मनोज गेदम यांनी साडे हजार रुपये चिल्लर रक्कम नामनिदर्शन पत्रासोबत निवडणूक विभागाकडे रक्कम भरली आहे साडे हजार रुपये चिल्लर स्वरूपात निवडणूक विभागाकडे सादर केले आहे त्यामुळे प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांची दमचक झाली आहे त्यांनी ही रक्कम स्वतः मोजून निवडणूक विभागाकडे सादर करावे असे सांगण्यात आले आहे सामाजिक कार्यकर्ते म्हणून परिचित असलेला मनोज गेदम यांनी लोक या टोपण नावाने ओळखतात मी गोरगरीब जनतेची अनेक वर्ष सेवा से करत आलो आहे आणि त्यांनीच मला या निवडणुकीत उभे राहण्यासाठी एक रुपया दोन रुपये पाच रुपये दहा रुपये अशी रक्कम जमा करून दिली आहे त्यामुळे सामान्य जनता माझ्या पाठीशी आहे त्यामुळे मी लोकसभा निवडणूक मी जिंकणार असे त्यांनी सांगितले आहे जनतेने दिलेली रक्कम मी इथे जमा करण्यास घेऊन आलो आहे असे मनोज यांनी सांगितले आहे लोकसभेचा फॉर्म भरण्याकरता जिल्हा अधिकारी कार्यालयावर एक रुपया दोन रुपये पाच रुपये आणि दहा रुपये घेऊन संपूर्ण चिलर खुर्दा बारा हजार पाचशे रुपये दिव्यांग बांधव आणि पार्थिव समाधानी बेड्यावर जमा केलेल्या ह्या रक्कम घेऊन आज नामांतर लोकसभेचं भरायला गेलो अकरा वाजता माझं ल प झाला तिथे त्यानंतर माझ्या कागदाचे वेरिफिकेशन झाले त्यानंतर मी पैसे भराला खुर्दा घेऊन गेलो परंतु संबंधित विभागाचे जे पावती देते नामांतन पत्र म्हणजे पावती दिल्या जाते त्यांनी माझे पैसे बारा हजार पाचशे रुपये मोजून असूनही माझं फॉर्म त्यांनी स्वीकारला नाही काहून का तेवढे पैसे मोजण्याकरता ते टाळाटाळ करत होते आणि त्यांना पचिना फुटत होता कारण का हे संपूर्ण पैसा जो गोर गरीब दिव्यांग कष्टकरी यांनी जमा केलेला पैसा आहे गोळा करून त्यासाठी माझा फॉर्म व्हेरिफिकेशन झाला आहे आणि तसेच माझा फॉर्म अप्पर जिल्हा अधिकारी यांनी चेक केला आहे उद्या शंभर टक्के माझा फॉर्म मी भरून देतो म्हणून असे त्यांनी आश्वासन दिले आहे नाहीतर उद्या मी जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये ठिया मांडणार आहोत का लोकशाहीमध्ये मला सामान्य गोरगरीब दिव्यांगांचे प्रश्न मांडण्याकरता त्यांची त्यांचे हक्क पार्लमेंट मांडण्या मांडण्याकरता त्यांनी मला उभं केलंय मी त्यांच्या भरोशाला कधी तोडणार नाही शंभर टक्के माझा लोकसभेचा उप अपक्ष फॉर्म भरणार